सध्या जी बी एसचे प्रमाण खूप वाढले आहे. अनेक शहरामध्ये जी बी एसचे पेशंट सापडत आहेत. तर या जी बी एसची लक्षणे काय आहेत, तो झाल्यानंतर कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी लागते, तो होण्याच्या आधी कोणकोणती काळजी घ्यावी, जी बी एससाठी कोणकोणत्या प्रकारच्या ट्रीटमेंट अवेलेबल आहेत, अशा अनेक प्रकारच्या शंकांचं निरसन करण्यासाठी डॉक्टर श्रेणिक पाटील, तिरुपती होमिओ क्लिनिक हे आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया जी बी एसबद्दल.
नमस्कार, मी डॉक्टर श्रेणिक पाटील, तिरुपती होमिओ क्लिनिक, पट्टणकोडोली. आज आपण जी बी एस या आजाराबद्दल थोडीशी माहिती घेऊ. तर जी बी एस म्हणजे काय? जी बी एस हा एक दुर्मिळ न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर आहे, ज्यामध्ये आपली प्रतिकारशक्ती आपल्या मज्जातंतूवर हल्ला करते, त्यामुळे आपले स्नायू कमकुवत होत जातात. जी बी एसचा लॉंग फॉर्म काय? Guillain Barry syndrome असा याचा लॉंग फॉर्म आहे. अं, याची लक्षणे, जी बी एसची लक्षणे काय? तर जी बी एसची जर सौम्य आजार असेल तर आपल्याला जुलाब होणे, मळमळणे, उलटी होणे आणि ताप ही अशी लक्षणे दिसू शकतात. मध्यम स्वरूपाचा जर आजार असेल तर त्यामध्ये आपल्याला हातापायांमध्ये मुंग्या येणे, हातापायांमध्ये ताकद नसणे, अं, तीव्र स्वरूपाचा ताप येऊ शकतो. त्या अशी लक्षणे आपल्याला दिसू शकतात. जिथं तीव्र आजार आहे तिथं आपल्याला श्वासोश्वासाला त्रास होणे किंवा गिळताना त्रास होणे, थुंकी घशात अडकणे व हातापायांमध्ये पूर्णच ताकद गेल्यासारखं जाणवते. तर जी बी एस होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेऊ शकतो, प्रिकॉशन काय घेऊ शकतो? तर गरम घेऊन गार केलेलं पाणी प्यावं. शक्यतो बाहेरचं पाणी पिऊ नये, बाहेरचं अन्न खाऊ नये. आपल्या पालेभाज्या, फळे हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून खावे. त्याच्यानंतर अन्न पूर्ण शिजवलेलं अन्नच खावं, थोडं कच्चं अन्न शिजलेलं खाऊ नये. अं, त्याच्यानंतर आपल्याला जी बी एस झाला आहे ते आपण कसं ओळखू शकतो किंवा त्याचं डायग्नोसिस काय? तर आपल्याला जर शंका आली की आपल्याला जर जी बी एसची थोडीशी लक्षणं दिसत आहेत किंवा जी बी एस झाला असं जर आपल्याला भीती वाटत असेल, तर आपण लोकल फिजिशियन, आपले फॅमिली फिजिशियन असतात, त्यांना जाऊन भेटून आपल्या लक्षणांबद्दल थोडीशी आपण चर्चा करून त्यांच्याकडून औषध उपचार करू शकतो.
डायग्नोसिस जर बोलाल तर डायग्नोसिस असं कोणतंही नाही, डायग्नोस्टिक टेस्ट कोणतीही नाही, जसे की युरिन टेस्ट किंवा ब्लड टेस्ट किंवा कोणती डायग्नोस्टिक टेस्ट नाही की जेणेकरून आपण ते डायग्नोस करू शकतो. जे एक क्लिनिकल प्रेझेंटेशन असतं किंवा क्लिनिकल आपल्याला जे सिमटम्स आणि लक्षणं दिसतात पेशंटचे, त्यावरूनच आपण हे डायग्नोस करू शकतो की जी बी एस आहे की नाही. तर याचा साधारण ट्रीटमेंट काय? ट्रीटमेंटचा कालावधी, ट्रीटमेंट आपल्याला ॲलोपॅथीमध्ये उपचार पद्धती आहेत. जिथं सौम्य आजार आहे तिथं आपल्याला लवकरात लवकर हा आजार थोड्या मेडिसिनने बरं करू शकतो, मध्यम स्वरूपाचा पण बरं होऊ शकतो. तर जिथं तीव्र लक्षणे आहेत की श्वासोश्वासाला त्रास होतो, घशामध्ये थुंकी अडकते किंवा गिळता येत नाही किंवा आपल्याला आपले जे रेग्युलर सूक्ष्म कामं आहेत जसे की पेन हातात पकडणे, आपले केस विंचरणे, आपल्या शर्टाची बटन लावणे, तर हे न करता आले की आपल्याला समजायचं की आपल्याला थोडंसं तीव्रता जास्त आली आहे. त्यावेळी आपण जाऊन कुठंतरी एका हॉस्पिटलमध्ये जाऊन कन्सल्टंटच्या अंडर ट्रीटमेंट घेतलेली बरं. आणि जिथं तीव्रच आहे की श्वासोश्वासाला त्रास होतो अशा ठिकाणी आपण व्हेंटिलेटरच्या अंडर आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. साधारण खर्चाचा जर विचार केला तर साधारण सौम्य आणि मध्यम आजार जिथं आहे तिथं फारसा काही खर्च येत नाही, तर ते जिथं तीव्र आजार आहे तिथं मात्र आपल्याला हा आजार थोडासा त्रास देऊ शकतो व आपल्याला जादा खर्च येऊ शकतो. साधारण रिकव्हरी पिरियड किती आहे या आजाराचा? साधारण जर विचार केला तर सौम्य जिथं लक्षण आहे तिथं काही चार आठवडे ते सहा आठवड्यामध्ये आजार हा रुग्ण पूर्ण बरा होऊ शकतो. मध्यम स्वरूपाचा जर आजार असेल तर तिथं आपल्याला काही महिने घेऊ शकतो आणि जिथं तीव्रच आजार आहे तिथं मात्र थोडासा आपला कालावधी हा आजार घेऊ शकतो. आपल्याला काही एक्झॅक्ट सांगू शकत नाही की एक वर्ष, दोन वर्ष, काही सहा महिने लागतात किंवा एक वर्षभर हा आजार बरं होऊ शकतो. साधारण याचा रेशो काय आहे तर साधारण एक अठ्ठ्याहत्तर हजार लोकांमध्ये एक रुग्ण याचा सापडतो, हा असा रेशो आहे याचा. तर जी बी एस हा आजार काही असा नवीन नाही आहे, घाबरून जाण्याचं, पॅनिक होण्याचं काही कारण नाही आहे. जर आपल्याला शंका येत असेल, वाटत असेल की आपल्याला जी बी एस झालेला आहे, तर आपण त्वरित जाऊन आपल्या लोकल फिजिशियन, फॅमिली फिजिशियनला भेटून त्यांच्याशी आपण सल्लामसलत करू शकतो. हा झाला जी बी एसबद्दलची माहिती, तर होमिओपॅथीबद्दल मी थोडीशी माहिती सांगतो. मी होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर, आपल्याला थोडीशी होमिओपॅथीबद्दल माहिती सांगतो. होमिओपॅथीमध्ये ह्या आजाराबद्दल उपचार आहेत किंवा नाही, असा बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो की होमिओपॅथी फक्त जुन्या आजारांवर चालते. तर असं काही नाही आहे. होमिओपॅथी सगळ्या आजारांवरती चालते. तसंच ह्या जी बी एस आजारांवर देखील ही चांगल्या पद्धतीने काम करते व लवकरात लवकर त्यातून रुग्णाला बरं करू शकतो. होमिओपॅथीमध्ये बरेच ड्रग आहेत, जसे की ॲकोनाईट, जेल्सेमियम, कॅल्केरिया कार्ब, आर्सेनिक असे बरेच ड्रग आहेत की जे आपण पेशंटची संपूर्ण माहिती, पूर्ण केस टेकिंग घेऊन ज्याचं जो ड्रग द्यायला लागतो तो ड्रग देऊन आपण या पेशंटला आपण पूर्णपणे बरं करू शकतो. तर आणखीन काही तुम्हाला जर जी बी एसबद्दल किंवा इतर आजाराबद्दल किंवा ट्रीटमेंटबद्दल जर माहिती हवी असेल तर आपण मी माझा फोन नंबर खाली देत आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप किंवा डायरेक्ट कॉलद्वारे तुम्ही बोलू शकता, माहिती घेऊ शकता. धन्यवाद.